माझं नाव शालिनी कृष्णा सोनवणे. आम्ही बांबूपासून व्यवसाय करतो आसाऱ्याचा, पतंगीचा. सहा महिन्यापासून आम्ही पतंगी आसाऱ्या बनवीत राहतो पतंग उडवायसाठी. आमचा माल पुष्कळ बाहेर गावाला सेल होतो, परंतु आम्हाला वेळेवर बांबू कमी पडतो आहे, तर बांबूचे आम्हाला एवढं अनुदान येत नाही आहे. आणि आमची सध्या घरामध्ये बी फार अडचण चालती. मग पाणी पावसामध्ये आमच्या घरामध्ये पाठीमागून पाणी तुंबतं आहे. पाणी तुंबल्यावर आम्हाला सरकार अनुदान द्यायचं म्हणतो, पण आमच्यापर्यंत अनुदान पुरत नाही आहे. आणि हे बांबूचा व्यवसाय ना आमच्यावाला, आम्ही सहा पाती, आठ पाती, चार पाती, जम्बो आसारी, मोठी आसारी या अशा चार महिने स्टॉक लावून आणि मग आम्ही बाहेर गावाला पोहोचवितो. काही गावात पण विकत्या. तीन दिवस आमच्या इकडं धुमानी संक्रांत होती.
शीतल, माझे नाव शीतल राजेश सोनवणे, राहणार पाबळे गल्ली, साईबाबा मंदिरामागे. आम्ही हा आसाऱ्याचा धंदा सहा महिन्यापासून त करत असतो. आम्ही आसाऱ्या बनवण्यासाठी बांबू हा नाशिक, श्रीरामपूर अशा ठिकाणाहून आणत असतो. तो कच्चा माल आणण्यासाठी आम्हाला काही अनुदान भेटावं असं आम्हाला वाटतं. कच्चा मालाची प्रा किंमत ही इतकी वाढलेली आहे की ती आम्हाला साठवून ठेवण्यासाठी थोडंसं सरकारने अनुदानाची आम्हाला मदत करावी. आम्ही तीन पिढ्यापासून हा व्यवसाय सुरू केलेला आहे. आमचे आजे सासरे, सासरे, आमचे नवरे हे असे सगळे मिळून आसाऱ्याचा धंदा करत्या. लहान मुलांसहित आम्ही करतो. जवळजवळ आमचे नाशिक, शिर्डी, सिन्नर अशा ठिकाणी आसाऱ्यांचा धंदा जातो. आणि मकर संक्रांत हा सण येवल्याचा असून हा ती तीन दिवस खूप धुराड्याने चालत राहतो. अशा अशा ह्या आम्हाला धंद्यासाठी काहीतरी अनुदान मिळावं, आम्ही काहीतरी केलं पाहिजे, ह्यानुसार सरकारने आम्हाला मदत करावी.
शेतकरी संघटनेचा प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड. आज आम्ही बार्शी तालुक्यातील बजरंग सोनवणे जे खासदार आहेत बीडखल्ले यांचा साखर कारखाना आहे येडेश्वरी युनिट नंबर दोन, यांच्या साखर कारखान्यावरती या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आम्ही त्यांचा काटा तपासलेला आहे. आम्ही आता सरकारच्या भरोश्यावर राहणार नाही. सरकार धाडपथकं नेमतंय, जिथं काटा फॉल्टी आढळतंय तिथं मी स्वतः होतो, जिथं बबनराव शिंदे यांचा कारखाना फॉल्टी आढळला तुम्ही त्या पथकातनं मला काढून टाकलं. मी गोंधळ केल्यानंतर मी सरकारला जो सांगू इच्छितोय, ही दाडपथकाऐवजी तुम्ही शेतकऱ्यांना काटा तपासायसाठी परमिशन द्या. मी मागितली होती, शेतकऱ्यांना तुम्ही डिक्लेअर करा ना, तात्काळ त्या ठिकाणी बोर्ड लावा, प्रत्येक कारखान्याला आदेश काढा तसा तुम्ही कुठेही काटा वजन करा आणि आमच्या कारखान्यात ऊस घाला, मग लोक काटाना वजन करून घालतील, काटा आणि बंद होईल. मी या ठिकाणी बजरंग सोनवणे यांना सांगू इच्छितोय, तुम्ही विरोधी पक्षाचे खासदार आहेत. इथं बार्शी तालुक्यामध्ये तीन हजारच्या पुढे सगळ्यांनी पहिली उचल डिक्लेअर केली आणि तुम्ही मात्र अठ्ठावीसशे रुपये दर देता. बजरंग सोनवणे, तुम्ही विरोधी पक्षाचे खासदार आहेत, तिकडं मात्र शेतकऱ्याचा पुळका असल्यासारखं त्या लोकसभेमध्ये बोंबालताय आणि इथं मात्र शेतकऱ्यांना तुम्ही ऊस दर तीन हजार रुपये बाकीच्या सगळ्या कारखान्याप्रमाणे डिक्लेअर केला नाही. तुमचा एवढाच एक कारखाना आहे ज्यानं या तालुक्यामध्ये ऊस दर डिक्लेअर करायला माघार घेतली आणि दोनशे रुपये तुम्ही त्या ठिकाणी ऊस दर कमी डिक्लेअर केलं. तात्काळ तुम्ही पहिली उचल तीन हजारच्या पुढे डिक्लेअर करा आणि अंतिम दर ऊसाला चार हजार रुपये द्या, अन्यथा ही काय बीड नाही, ही पश्चिम महाराष्ट्र आहे. इथं लोक ऊसानं मारतेत, गप्प बसत नाहीत. तुमच्या तिकडे खेळ काय बी चालत असेल, इथं तसली नाटकं करू नका. ऊसाला दर तात्काळ डिक्लेअर करा, पहिली उचल तीन हजार, अंतिम दर चार हजार आणि मग ऊसाचं गळाप चालू करा, अन्यथा ही गव्हाण बंद आंदोलन आहे, ही काय बंद होणार नाही.
कुठून आलास, किती वर्षापासून येतोस, काय भावना व्यक्त करशील?
सर्वप्रथम तुम्ही सर्वांना जय गजानन आणि सर्वांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मी अमरावतीवरून आलो आहे. आम्ही रात्री आलो काल साडेदहाच्या ट्रेननी आणि दोन वाजता आमचा जवळपास आम्ही लाईनीला लागलो नंबरसाठी आणि आम्हाला जवळपास पाच ते सहा तास लागले नंबर लाईन दर्शनासाठी. आणि असा आमचा हे होता दर्शन, मतलब गर्दी खूप होती आज, कारण की नवीन वर्ष आहे आणि नवीन वर्ष तर आहेच, योगायोग आज गुरुवार आहे, त्यामुळे भाविकांची खूप गर्दी आहे.
काय संकल्प केला?
संकल्प तर खूप नाही, मी दर गुरुवार पण करतो रेग्युलर, पण संकल्पावर काही माझ्या मनात इच्छा होती की गुरुवार करायचा बा, त्यामुळे मी गुरुवार केला. ते आपली इच्छा पूर्ण होते बा गुरुवार केले, त्यामुळे मी गुरुवार केला.
काय सांगाल, पर्यटकांच्या मोठ्या प्रमाणात लोंढेच्या लोंढे इथे येत आहेत आणि पोपटीचा आनंद लुटा, आयोजक म्हणून काय सांगाल?
रत्नागिरीमध्ये हा वर्षाचा शेवट करण्यासाठी असंख्य पर्यटक म्हणजे गर्दीचा महापूर उसळलेला आहे रत्नागिरीमध्ये आणि आलेल्या पर्यटकांना रत्नागिरीची जी पारंपरिक खाद्यसंस्कृती आहे त्याच्यामध्ये पोपटी मोंगा बोलला जातो, तो आम्ही पर्यटकांसाठी आज उपलब्ध करून दिलेला आहे. शेतावर ज्या पावट्याच्या शेंगा आणि बोंबाटीचा पाला होतो हा ह्याच सीझनमध्ये होतो आणि ते त्याचा वापर करून हा मोंगा तयार केला जातो. त्याच्यामध्ये व्हेज नॉनव्हेज असे दोन्ही प्रकार असतात, ते उपलब्ध करून दिलेत. आणि रत्नागिरीमधली ही जी पारंपरिक स खाद्यसंस्कृती आहे ती आम्ही जपण्याची प्रयत्न करतो, आलेल्या पर्यटकांना त्याला आस्वाद देण्यासाठी प्रयत्न करतो आहे. आणि खरंच आज रत्नागिरी तुडुंब पर्यटकांनी भरून गेलेली आहे आणि त्याचाही आस्वाद आज रत्नागिरी आलेल्या या पोपटीचा आनंद घेत आहे.